भाजप कार्यकर्त्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही आमदार सुधीरदादा गाडगे सांगली आगामी सांगली पिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने रणसज्जता सुरू केली आहे भाजपसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा निर्धार आम्ही केला असून कोणत्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडले जाणार नाही असे स्पष्ट प्रतिपादन आमदार सुधीर गाडगे यांनी केले ते पुढे म्हणाले की पक्षात नव्या कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे पण त्यामुळे निष्ठावंत व दिवसरात्र राबणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांना अन्याय होऊ देणार नाही काही जण पालकमंत्र्यांची दिशाभूल करून आपापल्या हवे तसे वक्तव्य करून घेत आहेत नुकतेच पालकमंत्र्यांनी बावीस तिकीटे देणार असल्याचे सांगितले परंतु महापालिका क्षेत्रात नव्याने केवळ सहा नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आहे मग बावीस तिकीटे कोणाला देणार असा प्रश्न आमदार सुधीरदादा गाडी यांनी उपस्थित केला किंवा पुरे ते निवडून आले म्हणून उमेदवारी देणे योग्य नाही त्या त्या प्रभागातील कार्यकर्त्यांची मते जनतेचा विचार करूनच उमेदवारीची वाटप होईल कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ असे सुधीरदादांनी स्पष्ट केले काही नेत्यांच्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे मात्र निष्ठावंत कार्यकर्त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही मी तीन वेळा सांगली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे भारतीय जनता पार्टीच्या विजयासाठी प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी मी कटिबद्ध आहे असे सुधीरदत्ता गाडगे यांनी ठामपणे नमूद केले